नमस्कार, 100 सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पती पत्नीत होणारं भांडण कधी कधी किती विकोपाला जातं याचा प्रत्यय देणारी घटना चंद्रपुरात घडली आहे. ते दोघेही एकमेकांसोबत खुश होते. दोन मुलांसोबत सुखाचा संसार सुरू होता. अचानक दोघांमध्ये तिसरा आला आणि नात्यांचा पसारा झाला. अनैतिक संबंधातून दोघांमध्ये खटके उडू लागले आणि या गोड नात्याचा दी एंड झाला. पत्नी दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध ठेवते या सुडाग्नीत पती तीळ तीळ जळू लागला आणि रागाच्या भरात या पतीने जो निर्णय घेतला तो पाहून काळजाचा थरकाप उडाला. पहा नात्यांचा हा विखारी रंग.
पत्नीचं जुळलं प्रेमसूत, पतीच्या डोक्यात सुडाचं भूत. पत्नी प्रियकरासोबत फरार, पतीकडनं घरात हाहाकार. उद्ध्वस्त झाला संसार, घरात चिमुकल्यांच्या हत्येचा थरार. चंद्रपुरात काळजाचा थरकाप उडवणारी घटना. चिमुकल्यांची हत्या करून बापाची आत्महत्या. अनैतिक संबंधाची लाट, संसारात वादळवाट. चंद्रपुरातल्या बल्लारपूर शहरात हृदयद्रावक घटना घडली. दोन चिमुकल्यांना संपवून बापानंच आत्महत्या केल्यानं सगळीकडे खळबळ माजली आहे. 5 वर्षांची नारायणी आणि 2 वर्षांच्या कार्तिकीची ऋषिकांतने हत्या करून मग स्वतःलाही संपवलं. ऋषिकांत कडुपाले असं या 40 वर्षीय निर्दयी बापाचं नाव आहे. ऋषिकांत हा एका IIT कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होता. गेल्या अनेक दिवसांपासून त्याचे पत्नीसोबत विविध कारणावरनं खटके उडत होते. चंद्रपुरातल्या बेल्लारपुरा परिसरात राहणारं हे एक कुटुंब एका क्षणात उद्ध्वस्त झाल्यानं अनेकांना धक्का बसला.
मेरे मिसेस का फ़ोन आया कि वो बच्चों के लेके नीचे सोने आया करके। मैं फिर उससे बात किया हूँ, तो उससे बात करने के बाद मेरे को वो ये बोल रहा था कि वो ऊपर मच्छर है तो मैं नीचे सुलवा रहा हूँ। और बाद में फिर मैं 1-1:30 बजे मेरे को फ़ोन आया कि तुरंत आ जाओ करके, और मैं तुरंत वहाँ पे आ गया।
सगळ्यात धक्कादायक, पतीनं राहत्या घरात 2 मुलींची हत्या करून हत्येचे फोटो पत्नीला व्हॉट्सॲपवर पाठवले. यानंतर त्यांनी स्वतःही आत्महत्या केली. एका पतीनं एवढ्या टोकाचा निर्णय का घेतला यामागचं कारण ऐकून तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. ऋषिकांतचं पत्नीसोबत भांडण होत असल्यानं पत्नीनं चुकीचं पाऊल उचललं आणि ती तिच्या प्रियकराबरोबर पळून गेली. या घटनेचा धसका घेतल्यानं ऋषिकांत सावरत नव्हता. मनात प्रचंड राग धुमसत होता. 2 मुलं वाऱ्यावर सोडून आपली बायको दुसऱ्यासोबत पळून गेलीय ही गोष्ट त्याला आतून खात होती. अखेर ऋषिकांतनं देखील याचं उत्तर द्यायचं ठरवलं आणि त्यानेही चुकीचं पाऊल उचललं. स्वतःच्या पोटच्या 2 मुलांना गळफास लावून ऋषिकांतनं त्यांची हत्या केली. मुलांचे गळफास लावलेले फोटो मग पत्नीच्या व्हॉट्सॲपवर पाठवले आणि स्वतः देखील आत्महत्या केली.
श्रीकांत कुडुपल्ले नामक व्यक्ति ने उसके दो बेटियों को मारकर खुद को फांसी लगा ली है।
इसका कारण पारिवारिक कारण है। घटना का पोस्टे बल्लारपुर में FIR दर्ज हो चुका है और आगे का तपास जारी है।
पोलिसांनी ऋषिकांतच्या पत्नीचा शोध सुरू केलाय. ऋषिकांतची पत्नी चुकीची वागली, पण तिला अद्दल घडवण्यासाठी त्याने उचललेलं पाऊल पूर्णपणे चुकीचं होतं. पत्नीवर असणार राग मुलांवर काढत त्यांची हत्या करण्यापूर्वी या निरागस मुलांचा काय दोष याचा विचारही त्यानं केला नाही, ज्यामुळे निष्पाप मुलींचा हकनाक बळी गेला. विचार करा की घटनेच्या दिवशी ऋषिकांत कोणत्या मानसिकतेतनं जात होता. या घटनेनं कुटुंब व्यवस्थेची काळी बाजू उजेडात आली आहे. सुप्रीम कोर्टानं विवाहबाह्य संबंधांना मान्यता दिली आहे, मात्र याचे विपरीत परिणाम पाहायला मिळतात आणि पती पत्नीच्या अनैतिक संबंधांचा फटका थेट निष्पाप मुलांना बसतोय, ज्यांना अनैतिक संबंध काय असतात याचा अर्थही माहीत नसतो. बेल्लारपूर परिसरात या हत्याकांडानं एकच खळबळ उडाली आहे. Nilesh Dahat, TV9 Marathi, Chandrapur.